शिर्डीला गुढीपाडवा उत्सवाच्या निमित्ताने मंदिरात श्री साईंना साखरेच्या कडेकाठी सोन्याचे अलंकार घालण्यात आले. तसेच सकाळी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांच्या हस्ते गुढीची विधिवत पूजा करून श्री साईबाबा मंदिराच्या कळसावर गुढी उभारण्यात आली. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योती हुलवळे, प्रशासकीय अधिकारी विठ्ठलराव बर्गे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदीसह भक्तगण यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंदिरावर मोठी गुढी उभारण्यात आली होती.
देवेशं त्रैलोक्यं तिमिरापह.
अग्रे स्थापित शास्त्रोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकुटुंबानां समस्त. ओम भूः ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जनाम तपां सत्यम आपो ज्योतिर्संवृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. ओम नमो भगवते श्री साईनाथाय.
ओम नमो भगवते.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.